छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने बारा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थापना व विविध सामाजिक कार्यक्रम करणार असल्याचे सोहम लोंढे यांनी सांगितले. सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शिंदे चौक येथे स्थापना करण्यात येणार आहे. तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शाहीर चंद्रकांत माने यांचे सोलापूरमध्ये प्रथमच फोक आख्यान शाहीर पोवाड्याचा कार्यक्रम शिंदे चौक येथे बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवशंभू भक्तांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात हा उपक्रम राबवला आहे. तरी सोलापूर शहर जिल्ह्यातील अठरा पगड जातीच्या शिवशंभू भक्तांनो चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आपापल्या घरात साजरी करावी. मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने दहा मे दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य शिबिर अवंतीनगर सोलापूर येथे आयोजित करण्यात आले असून अकरा मे रोजी पार्क चौक सोलापूर येथे तलवारबाजी आणि विविध भागात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या पत्रकार परिषदेला शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष राम जाधव, उत्सव अध्यक्ष निशांत साळवे, आतिश बनसोडे, राज सलगर, संदीप चेळेकर, पवन आलुरे, सूरज पाटील, राहुल दहीहंडे आदी उपस्थित होते.
ठिकाणी बारा मे रोजी स्थापना होणार आहे. तदनंतर बारा मे ते चौदा मे हा सप्ताह राहणार आहे. त्यामध्ये बारा मेच्या सायंकाळी सहा वाजता शिवाजी महाराजां शिवाजी महाराजांना वंदन करून छत्रपती संभाजीराजे यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना शिंदे चौक येथे करण्यात येणार आहे. सोबतच त्या कार्यक्रमाला कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी महाराष्ट्रातील पारंपरिक पोवाडा सादर करण्यासाठी या ठिकाणी सुप्रसिद्ध शिवशाहीर चंद्रकांत माने यांचा सोलापुरामध्ये प्रथमच फो फोक आख्यान नावाचा कार्यक्रम या ठिकाणी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने चौदा मे रोजी सोलापूर शहरातील समस्त अठरा पगड जातींना आलुतेदार बलुतेदारांना एकत्र घेऊन शिवजयंती, शिवशंभू जयंती मनामनात आणि शिव शंभू जयंती घराघरात या पद्धतीचा कार्यक्रम देखील या ठिकाणी सदर मध्यवर्तीच्या माध्यमातून आखण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने दहा तारखेला आरोग्य शिबिर हे अवंती नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. सोबतच पार्क चौक पासून तलवारबाजीचा कार्यक्रम तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम असा विविध सामाजिक उपयोगीचा उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी शिव छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी घेण्यात येणार आहे. सोबतच सदर महामंडळाच्या वतीने सामाजिक सलोख्याबाबत जे काही जागृतीचं आणि प्रबोधनाचं काम आहे ते सातत्यानं होत असताना यावर्षी होणार आहे. त्या संदर्भात सदर पत्रकार परिषद आयोजन करण्यात आली.
संभाजी असा मिरवणूक मार्ग असणार आहे. मी आपल्या माध्यमातून माध्यमातून सर्व मिरवणूक जे मंडळ काढणार आहे, मी त्यांना आवाहन करतो, विनंती करतो, मिरवणूक शिस्तबद्ध काढावी आणि जे पोलीस प्रशासनाने जे नियम दिले ते नियम अटीने मिरवणूक काढावी. मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने संभाजी महाराज चौक येथे तिथं स्टेज मारण्यात आलेले आहे. प्रत्येक मंडळाचं तिथं स्वागत करण्यात येणार आहे.
मी राज सलगर, मध्यवर्ती विश्वस्त.
ठीक आहे,
राहुल दरे.
सुरू करेल.
यंदाच्या वर्षी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळ सोलापूर.